ए पायल, हे पाय फोन आला आणि याला सांग की घरी नाही म्हणून ठेव.
काय व? हा. बर बर, असं सांग.
हा काही चाट मार.
हॅलो, हा घरीच आहे. हा, माझ्या जवळच बसेल ती. हो हो.
ए ठेव फोन.
हा ठेवला, घ्या तुमचा फोन.
तुला काय सांगितलं होतं म्या? काही ऐका नाही जरा. तुला म्हणलं होतं ना घरी नाही म्हणून. हा.
अव तो फोन तुमच्यासाठी नव्हता आला, माझ्यासाठी आला होता.
हो का? काय म्हणलं होता?
अव काही नाही काही नाही, फोन घ्या तो फोन पा.
ए पाय होय तू बाजली.
काऊन वा एवढ्या पटपट कुठं चाललो तुम्ही?
अव मित्राचा ऍक्सिडेंट झाला, तिला पाय जायचं, तू घरी येऊ. पै पै येतो तू, संध्याकाळी मी चाललो.
अहो येते मी घरी, पण तुम्ही बसून तर जा.
अहो मी दिवसानी बसत, मी संध्याकाळी बसतो. आता जर बसलो तर त्या मित्राला कसं नेऊ? मग पायात पाय गुतान ना. अय पायल, नवरा बायकोने का हे गाडीच्या दोन चाकासारखे हो.
काय व? कस काय व?
अहो गाडीला दोन चाका राहते ना, जर एक चाक खराब झालं तर गाडी चालत नाही.
हा.
तसंच नवरा बायकोच आहे, जर एक जण जर खराब झालं तर अजिबात संसार चांगला चालत नाही हो.
खरंच चालत नाही. आणि दोन चाक चांगले जर चालत असले ना, त्यामध्ये तिसरं चाक ऍड करून फक्त रिक्षा बनवण्याचा प्रयत्न नका करू, म्हणजे झालं.
ए पायल, तू येऊन काय करू इथं?
अहो, ते वहीत लिहिलं नव्हतं का आपण कालचा हिशोब, ते पाहू राहिले मी.
ते हिशोब राहते इथं, मग चहा ठेव बरोबर.
हा. ऐ, मी तुम्हाला चहा ठेवते, पण त्याच्या अगोदर तुमच्याकडे एक काम होतं माझं.
हम्म. काय काम आहे फक्त बाय, पैसे किशी मागून बरोबर, पैसे नाही माझ्याजवळ.
अहो, पैसे नाही मागत ना मी.
मग काय सांग.
अहो, मी काय म्हणते, तुम्ही आजपर्यंत किती सोय जमवलं हो ह्या वर्षी?
हा. तू कोण विचारू राहिली पण?
अहो सांगा ना तुम्ही लगे.
हा, पाच सहा जमवले असेल.
पाच सहा?
हा.
किती चांगलं काम केलं तुम्ही, खरंच मानणं पडेल तुम्हाला. पाच सहा सोय जमवलं तुम्ही.
तू एवढी लाडीगुडी कोण लावून राहिली पण?
अहो लाडी गुडीने मी काय म्हणते, माझ्या भावासाठी ना एखादी पोरगी पहा ना.
हा.
पाव.
म्हणत होतं का ते आहे बा.
नाही व, पाव खरंच आता तुमचं साला आहे ना, त्यासाठी पहा ना.
त्याच्याकडे जमीन किती?
एक दोन एकर व.
नोकरीला आहे का?
नोकरी नाही.
नोकरी नाही तर पोरगी भेटत नाही.
नाही, ते पण आहे.
हा, ज्याच्याकडे नोकरी तिलाच भेटते छोकरी.
ते आहे, पण मग आता तुमचं साला आहे ना, कशी तरी पाव, पहा त्याला कशी पण पहा.
हो ना.
अव पाहावं त्याला पोरगी ना एखादी भेटली तर चालती, कशी का होत नाही पण.
तुझ्यासारखी नको.
बाई किती पाय ढवळे उराले तनू, शिमट्यान सगळे पाय खराब होऊ राहिले. मी आता यायला सांगतेच वर जाऊन की आपल्या ह्या पायऱ्याला ना पहिलं ग्रेनाइट बसवा म्हणून. थांबा आता सांगतेच यायला. अय मग आपले पाय पा किती खराब झाले त्या शिमट्याना. पहिलं आपल्या त्या पायऱ्याला ना तुम्ही ग्रेनाइट बसून घ्या बरं.
अहो नाईट का ग्रे राहते का बावळे, ब्लॅक राहते, तुला माहित नाही का? अहो ब्लॅक नाईटच बसू दिले, ग्रे नाईट नाही बसवायचं, ब्लॅक नाईटच बसू.
कसे रे बापा तुम्ही, मी तुम्हाला म्हणते काय आणि तुम्ही काय म्हणून राहिले वर? आपल्या ते शेजारचं घर बांधेल नाही का, त्याच्या पायऱ्याला कसं ते काळा दगड बसवेले, तो बसवायचं म्हणलं आपल्याला, त्याला म्हणते ग्रेनाइट, आणि चालले बसवायला तुम्ही ब्लॅक नाईट. काही बसवते. अय कुठे गेले का नुये, इथे दिसूच नाही राहिले. कवाची आवाज जुरल तो वर गिर गेले काय करून वर पाहिजे मी. पहा ते तो वर जाऊन बसले. अय अय मी खाली किती वेळची आवाज जुरल तुम्हाला आणि इथे येऊन काय करू राहिले तुम्ही वर बसून?
अहो पायल मला ऐकूच नाही आलं, तुला दिसून राहिलं की मी काय काम करू राहिलो होतं? अहो मी त्या अक्षरावर लाईन मारू राहिलो.
हाव ना, तिच्यावरच लाईन मारा म्हणून तर म्हणलं रोज येऊन त्या खिडकीमध्ये काय करते, त्या अक्षरावर लाईन मारते आहे ना तुम्ही. थांबा तुम्ही आता संध्याकाळी तुम्हाला खायलाच देत नाही, जाऊ खायला नाही द्यायला ना तावा कळून तुम्हाला. जा त्या अक्षराच्या घरी खायला.
अहो अक्षरा काही पोरगी नाही तिच्यावर लाईन माराले. हे पाय हे अक्षर मी लिहिले त्याच्यावर ही लाईन मारवला अशी मारू राहिली पोरगी. ऐसं काम बी करते नाही.
अय तुम्हाला मी किती आवडते बरं, खरं खरं सांगा बरं का, किती आवडते तर.
लय आवडते हो तू मले, ले लगे.
अव तुम्ही ले आवडती म्हणलं, पण ले पण किती, एखादं उदाहरण तरी सांगा मला किती आवडते म्हणून मी तर.
अव मला असं वाटतं की तुझ्यासारखी अजून एखादी घेऊन या.
हाव का?